रोहित पवारांच्या ईडी चौकशी विरोधात बुलढाण्यातही निषेध. शरद पवार गटाकडून केंद्र सरकारचा निषेध. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशी विरोधात राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलने केली जात आहेत. बुलढाणा जिल्ह्यातही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने रोहित पवारांच्या ईडी चौकशी विरोधात केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आंदोलन करण्यात आले. सरकारी यंत्रणांचा वापर करून भाजप विरोधी पक्षांच्या नेत्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही यावेळी करण्यात येत आहे.
हाय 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 ईडी सरकार हाय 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 हाय. प्रकल्प गुजरातला नेणाऱ्या सरकारचा, अरे महाराष्ट्राचा रोजगार रोजगार गुजरातला देणाऱ्या शासनाचा, अरे सरकारचा मुर्दाबाद मुर्दाबाद, केंद्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, ईडी सीबीआय. अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, विरोधी पक्षाच्या नेत्यावर अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. दादा घ्या. विरोधी पक्षाच्या ईडी भागने वाले नहीं है, अरे हम भागने वाले नहीं है. अरे विरोधी पक्षाच्या नेत्यांवर हेतू पुरस्सर ईडी सीबीआयच्या कारवाई करणाऱ्या केंद्र शासनाचा.
आपले राष्ट्रवादी पक्षाचे जे युवा नेते आहेत रोहितजी पवार साहेब, रोहितजी पवार साहेब एवढ्या कमी वयाचे लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांनी संघर्ष यात्राच्या माध्यमाने लोकांचे प्रश्न, जनसामान्याचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, तर त्या त्यावर आता केंद्र सरकारने ईडीची कार्यवाही केलेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. या कार्यवाहीचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व तालुका लेवलवर हे आंदोलन, निषेध आंदोलन चालू आहे. की सरकार कोणीही त्यांच्या विरोधात बोललं की त्याच्यावर ईडीची कार्यवाही करते. लोकशाहीची थट्टा या सरकारने उडवलेली आहे आणि त्यामुळे या सर्व बाबींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथे बुलढाणा येथे जिल्हाधिकारी कार्यालयांना या प्रमाणे म्हणजे या सर्व बाबींचे निवेदन आता जिल्हाधिकारी यांना देणार आहोत आणि शासनाला आमच्या सर्वांच्या भावना कळवणार आहोत. या सरकारचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो.